राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये महाराष्ट्र व कामगार दिन साजरा. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. या दिवशी महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचं स्मरण आजच्या दिवशी केले जाते. हे सर्व औचित्य साधून राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूल येथे महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्रांगण रांगोळी काढून सजवण्यात आले होते. ध्वजस्तंभाभोवती फुलांची आकर्षक सजावट लक्ष वेधून घेत होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे संस्थापक कमलाकर पवार व वैशाली पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत गायण्यात आले. या कार्यक्रमास शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.